Hi guys, welcome to back my Mangubal YouTube channel. तर आज आम्ही आलेलो आहे शेतावर. सगळं गवत गवत झालंय, तर सगळं काढून टाकायचंय. तर बघू आता काय काय करतोय आम्ही आज. हे बघा, इथे एक काकडी लावलेली, सगळं ते सुकून गेले उन्हात. आणि बाबा इथं गवत साफ करतात. बघू शकता तुम्ही इथं शेतकऱ्याची मेहनत किती असते इथे. बघा किती गवत आहे इथं, सगळं गवतामधले. इथे भेंडी लावलेली, आंबाची, भाजी सगळं लावलेला.
थांबा थांबा, पास करायची ना ती व्हिडिओ जराशी.
खाली वाटून राही.
हम्म. तिला दे इकडे चला.
तर बघा, आपण विचारूयात बाबा. बाबा तुम्ही काय करता? बाबा काय करता तुम्ही?
हा. मुल्या करतो मुल्या.
हलद.
कसल्या?
हल्दीच्या.
बाबा मुले काढतायत हळदीच्या, आणि अजून खूप साऱ्या काढायच्या आहेत. आता बघू आपण.
आणि खणता खणता बाबांना हळदीची मुली लागलेली आहे आणि ही आहे हळद. ही खूप उपयोगी हळद आहे. आणि आता पुढे बघूया अजून किती भेटते आपल्याला.
बघा फोन आले, सध्या बाबा बिझी.
आंबाला दे का
वाटत नव्हतं बाबांना इथे मुली भेटते, पण फायनली बाबांना तिथे खांद्यावर मुली भेटली हळदीची. बघा कशी दिसते. आणि आम आणि ही आहे केळीची झाडं. त्याच्याच बाजूला तुम्ही बघू शकता इथे लावलेली दुधी, काकडी, कारेली, त्याची वेल आहे ती. आणि इकडे बाबांना अजून
पर्यंत नाही.
पण आहे ना.
आणि आता मी तुम्हाला दाखवते हळद. आई काढते हळद पोटरीतून.
बघा हळद.
आणि ही बघा अशी असते ही हळद. ही आता आम्ही खाऊ बनवून तिला.
अजून आंबा आल्यात.
आणि ही आहे आंबे हळद. ती कुठे लागला काय झाला तरी खूप उपयोगी हळद आहे आंबे हळद. आणि वाटते बाबांना अजून एक भेटली मुली.
अजून भरपूर बाकी आहेत. आत्ताशी एवढंच झाले.
बघ पिवली पिवला कलर.
पिवला पिवला कलर आहे हळदीचा.
आणि गाईस तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये माझे नवरोबा दिसत नाहीयेत कारण की ते गेलेत क्रिकेट खेळायला. अरे बाबा बाबा किती निघतात ह्या मुल्या. लावलेल्या तर फक्त पाव किलो आणि आता तर आमची गोणी भरणारे वाटते.
आंबा हळद नाही,
काय आंबा झाला ते.
ही हळद आहे ना?
बघू आता काय होतंय पुढे.
ओ हळद लावलेली आपण, ही ही हळद आहे पिवली. माझं टाकायचं नाही हा.
नाही, तुम्ही नाही दिसत आहे.
आई अशा का बोलत होत्या कारण की त्या होत्या युनिफॉर्मवर म्हणून त्या बोलत होत्या मला घेऊ नको ब्लॉगमध्ये.
आंबा वास बघ ना, हळदीचा वास बघ.
गाईज, ही बघा हळद चा वास तर खूप छान येतोय. पावसाळ्यात लावलेली हळद आहे ती आता काढायला घेतली खणून खणून. खूप छान.
आणि ही तोडलेली हळद बघून माझा मन राहिलाच नाही आणि मी तिला वास घेऊन बघत होते. खूपच छान वास येत होता त्याचा. हे बघा बाबांनी अजून म्हणजे जेवढे खणतात तेवढं अजून भेटतच चालले ती.
हे बघा, जेवढी खणू तेवढी निघते.
आता मी बघून घेते कसे खणतात कसे काढतात हे सगळं बघायला आले मी शेतावर. विचार करते कसं करायचा. अजून एक भेटली बाबांना, म्हणजे खूप साऱ्या भेटल्या. बघू अजून किती भेटतात. खाना बाबा जोरान, अजून जोरान भेटली वाटतं. हा आली आली बाहेर आली. आता बघा ही पण किती मोठी आहे बघा तुम्ही. काढून दाखवतील बघा आता बाबा. निघत नाही वाटते. निघली निघली. ही बघा किती मोठी निघली ही हळदीची मुली. अजून आहे तिथे.
बाबा अजून एकदा खणतायत तिथे. तर बाबांना असं वाटतं की तिथे आहे, तर बघू आता तिथून निघते की नाही, कारण की बाबांच्या मनात संशय आहे तिथून निघेल. बघू आता निघले, अजून एक निघली. एवढा साफ एवढा साफ केला ना बाबांनी.
जांभळं जांभूळ लागले.
हे बघा जांभूल, हा जांभळाचं झाड एक वर्षापूर्वी लावलेला, बघा किती मोठा झाले. अजून ही कधी लावले केली?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली केली लावलेली आहेत. बघा किती मोठी झाले. आता त्याला केली पण आले, मी तुम्हाला दाखवला मगाशी. ही बघा काय केली किती मोठी मोठी आले. आणि इथं पप्पाई एकच पिकली. बघू आता परत. आणि गाईस दोन मिनिटं थांबा, मी तुम्हाला काहीतरी दाखवते. हे बघा तुरीची झाडं, ही सगळी तुरीचीच झाडं आहेत. बस सध्या जाम गवत आहे ना, म्हणून तिथे जाऊ नाही शकत आम्ही. बघा बाबा कसं करतात इथून इथून इथून. आम्ही आलो तेव्हा खूप इथं बघितलं गाईस.
आणि गाईज मी काहीच करत नव्हती, मला बघायचं होतं की बाबा हे सगळे काय कसे कसे करतायत, कारण की नेक्स्ट टाइम मी पण एकदा ट्राय करणार आहे.
तुम्ही आणि आता तुम्ही बघू शकता काम करून बाबाला लागलेला दम. आणि काय करायचं, बाबांना दिला पाणी आणि आता बाबा पाणी पिते आणि मग आम्ही पुढे जाऊ. तिथून गाईस खूप गा गवत होता म्हणून आम्ही या बाजूने चाललोय आता. आणि आता तुम्हाला मी अजून एक काहीतरी दाखवणार आहे इथे, थांबा जरा. ठेवली ठेवली थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा आम्ही ते रेस्ट करायला जागा केलेली आहे. आता आम्ही इथे थोडंसं थांबू आणि परत बाबा हे काम स्टार्ट करणार आहे. बघू आता. गाईस आम्ही येऊन एक मिनिट पण नाही झाले या बाजूला आणि बाबांनी बघा किती जागा साफ केलेली आहे. बाबा तुम्ही बोला आता, मी काहीतरी तुम्हाला दोन शब्द विचारते हा का. सांगा बाबा इथे काय काय लावलेलं आपण, इथे काय काय लावलेलं आपण?
हा भेंडी, काकडी, दुधी, शिरोली, अं,
हा अजून
कारली.
मुलक्या कारली भरपूर काय लावलेला.
कारली. आम्ही खूप सारं इथं काय काय लावलेलं आणि आता उन्हाळा आलाय, त्यामुळे इथं सगळे गवत सुकले आणि इथून पण बाबा ते काढणार आहे मुल्या.
आणि
बाबा, या मुल्या काढून तुम्ही काय करणार आहे सांगा?
तुला बियाला ठेवायच्या, उकराला खायच्या, भाजीला खायच्या, मच्छीन टाकायच्या.
अशा करून खायच्या का? आणि पुढच्या टायमाला पण लावायच्या थोड्याशा.
हा करून बियाला ठेवायच्या ना काढून या मुल्या.
असं असं. हे बघा काढले
या डेटी डेटीच्या डेटीच्या मुल्या.
डेटीच्या, म्हणजे आलूची पानांची मुले आहेत त्या. म्हणजे तुम्ही हे बघा याच्या आहेत बघा.
हा पुरी पुढल्या वर्षी तुला लावायला लागतील या डेटी.
हा बाबा, हा हा चालेल चालेल. पुढच्या वर्षी मी हे लावणार आहे बघा. बाबांना मदत करणार आहे मी पुढच्या वर्षी. आणि पुढच्या वर्षी पण आहे ब्लॉग टाकू आपण शेताबद्दल. काय हे तुम्ही जे बघत आहेत देटींचे मुल्या, हे आम्ही आता घरी जाऊन उकडून खाऊ, मच्छीत टाकून खाऊ, परत पुढच्या वर्षीला लावायला पण ठेवू. आणि जाम भारी लागतात उकडून खायला. हे बघा आंबारीची फुलं ही दिसत नाहीयेत, ही खायला जाम भारी लागतात आंबट. नाही ते आंबट आंबट लागतात ना.
आंबट. डाळिंब लय बरं खायला. आमटी आमटी.
हा डाळीत टाकून जाम भारी लागते आंबट आंबट. पपई दिसत नाही पण याच्यावरच्या पाच पपया काल नेल्या पिकलेल्या आणि जाम गोड गोड लागल्या आता. हे बघा देटीची झाडं मे महिन्यात लावलेले ते अजून पा उन्हाळा आला म्हणजे ऊन पडतो एवढा कडक तरी पण ते अजून जिवंतच आहे. हसता नाही मी. हे बघा कुठे गेला, सोडला काय बाबांनी?
तिथं जे पण येते.
पपडावच्या तुला अर्धे उकरून दिला.
हे बघा हे बघा
आता तुम्हीच सांगा गाईज, ह्याचा आपण लहानपणी कसं खेळायचो याच्यासोबत आणि
हे बघा.
चल पुढे आपण येतो.
कोण कोण खेळले ह्याच्यासोबत मला नक्की कमेंट करून सांगा.
तिन्ही पेढी होती एकच.
हा बघा, हा बघा भेंड्याचं झाड तो सुकलाय आता.
अरे द्यावा इकडं बघ.
या आलूची बनांची
आणि गाईस मी बघायला गेलो आहे आणि बाबांनी मला आवाज का दिला, अरे बघते तर काय इथं उंदरं मला पडल्या, सगळे मुल्या खाल्ल्या बेटीच्या. बघा गाईस, काहीच नाही ठेवले त्याला, काहीच नाही.
मुल्याच काढल्या, पानांपासून तर मुलांपर्यंत सगळं खाऊन टाकलेलं आहे. बघा
अजून इथं कुठे होते ना,
किती फुलं पडली, तिथपर्यंत शेवटपर्यंत पडली. गाईज आता मी तुम्हाला गवार दाखवते एवढ्या मोठ्या शेतात.
बघ ते आले
हे बघा पूर्ण भरून भरून आले.
भाजीवर जर एक आमच्या
आता आमची एक भाजी होणार आहे याची. हा फक्त एक झाड नाही, अजून आहेत तिकडं गवारीचे झाड. हे बघा बाबांच्या हातात पण आहे.
उपट शेंगा त्या
काय सांगा तर कारली पिकले इथे.
या सुकलेल्या याच्यात आम्हाला हे भेटलेलं आहे. अजून काय भेटते उघडे बघू आपण.
हे कारली, कारली येत आहे. थांब थांब थांब, कारला असेल बघ, हे बघ कारले, कारला तो बघ कारलाचं झाड आहे
कुठे? हा बघा कारल्याचं झाड
कारले पिकली झाली ती
ही ताजा ताना निघले.
खराब झाली.
असं तरी बघा.
मुलं गेल्या कुठं?
आणि हा आहे मोठा थोडासा कारला.
आपल्याला गवार पण भेटलेली आणि आता कारला पण भेटला. अजून पुढे काय भेटतोय बघू आपण. गाईस तुम्हाला मी कारल्याचा बी दाखवते, थांबा. बाबा बाजू जरा, कुठे गेला रे? हे बघा
काय पडायला ना. हा असं
आणि दिसतंय असं पण.
हो ना तिथं.
एवढा
गाईस तुम्हाला मी आता मोठ्या दाण्याचा घेवडाची फुला दाखवते. घेवडा तर ना आला अजून, फुलाला तिथं ऊन येतं त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही बरोबर. हे बघा दिसत असतील तुम्हाला फुलं. घेवडा आहे तो मोठा घेवडा. आणि या काट्या बघत असाल तुम्ही, यात आम्ही भेंडी कुडाला यायचो, भेंडी लागलेली. हे बघा सुकलेली भेंडी दिसत असतील तुम्हाला. हे बघा आपल्याला ह्या सुकलेल्या शेतात गवार भेटली, कारली भेटली. आता पुढे काय भेटतं आपण बघूया. बाबा कुठे आहेत? बाबांना शोधा, बाबांना शोधा, थांबा बाबांना शोधू. भेटले बाबा. हे बघा बाबा मोहीम चालेल.
पाखरू पाखरू
काय शोधतात बाबा, काय शोधतात?
आणि मी विचार करत होते काय शोधत असतील बाबा, काय शोधत असतील. जाऊन दे, पण काय इथले थंड हवा, असं वाटत होते इथेच बसून घ्यावं, एवढी थंड हवा येत होती गार गार.
आणि आता तुम्हाला मी ते आंबारेंची फुलं दाखवते.
आंबारीचा बी, आंबारीची फुला
बघा, हे कशात टाकायचे बाबा आता?
तसंच ना, आता त्यांनी बी तयार होईल.
आता त्यांना बी तयार होईल आणि त्यांचा पाला
आला गेला वाढला आता कुठला.
वाढला.
बाबा यामिनी गवर टाकली. कुठे पडली माझी गवर?
आणि आम्ही एवढी सारी गवार गोला केलती, आईने सगळी सांडवली.
गवली गवली.
काय माहिती आता भेटते की नाही. भेटली भेटली,
आणि गाईस ही ती आंबारीची फुला पण थोडंसं खाऊन बघू कशी लागते. खूपच आंबट, खूप आंबट लागते बापरे, चिंचेसारखी.
खूपच आंबट आहे. बाबा ती पपई पाडा, पिकले, ती कॅमेऱ्यात नाही दिसत आहे. आता आपण बाबांना पपई पाडायला सांगू. हा कोणता झाड आहे त्याला फेस फेस आले वाईट वाईट. बाबा पपई पाडतात बघा कसे पाडतात. आणि भूक लागले, बाबा गेले पपई पाडायला. आणि जेव्हा पपई पाडून खाली आणतील तेव्हा मी तुम्हाला दाखवते किती मोठी आहे. तुम्ही पण आजच्या बुवा पपई खाऊ. ही बघा एकाच झटक्यात बाबांनी पाडली, किती मोठी पपई. आता आमचा पोट भरणार आहे याच्यात. गाईज पपई कापलेली आहे बघा. बरोबर आम्ही तिघ जण आले, तीन तुकडे केलेत आणि बाबा बोलतात मी नाही खात पपई. मग आता आपण पपई खाऊ. आणि त्यात बी पण नाही पपईत बघा. पण या पपईवरची पपई खूप गोड लागते. ही बघा पपई, याच्यात बी पण नाही आणि एवढी गोड आहे, आंब्यासारखी लागते पपई. गाईज आता बाबा बघा. गाईज आता आपण बघूया बाबा काय करतात. आपण बाबा नाही विचारू काय करतात. बाबा काय करता?
ताण काढते त्यांचं ताण.
हे आंबे आहेत. किती वर्ष झाले हे आंबे लावून?
दोन वर्ष.
दोन वर्ष झाले ते आंबे लावून. हे बघा इथं पण आहे आंबा, खूप आहेत आंब्याची झाडं. आणि वर केली दाखवली तुम्ही
यो कलम आहे.
के हा आंब्याचा कलम आहे, कलम लावलेला आहे.
आणि हा कलमी आंबा आहे. आता पुढे बघू.
तो तो हापूस आहे.
आणि हा हापूस आंबा. अजून किती वेळ जाईल आंबा यायला याच्यावर?
अरे दोन वर्ष.
आणि अजून दोन वर्ष लागतील आंबे यायला झाडावर. बघा बाबा कसं साफ करताय.
आणि मी पायाखाली बघते तर काय ही काली कीड, शी. आणि गाईज मी गेले बघायला, बघतो तर काय बाबांच्या हातावर लागलंय काम
गाईज होता दोन ठिकाणी लागले ना
हम्म.
करता करता.
बाबा, इथं पण लागला आणि इथं पण लागला.
गवताचं लागतात.
बाबा इथं साफ करत होते गवत आणि करता करता बाबांच्या लागला.
या चला पारवीर आणा चला ती.
आता घरी जायचा,
हम्म. होय.
अर्धा काम झालेलं आहे आणि आता जायचंय घरी. आपण जरा रिलॅक्स वेळ झाल्यावर बाबांना विचारू कसं वाटला आजचा दिवस.
हा काय ना सात करतात जास्त ती दारा लिहिलं ती साफ केली आंबा इंबा खाल्या उंदरा याचे खाल्या आलूच्या पाल्यांच्या तपास.
बाबाचे पॅन बाबांचे पॅन आले. गाईज गाईज मी आता पिशवी घेऊन जाते बघा. गाईज आता आम्ही चाललोय घरी. बाबा कसं वाटला?
भारी वाटला.
भारी वाटला.
मग आमदाम निघल्या माणसाला भारी वाटतं. आम निघल्या.
बाबांचं म्हणणं आहे का आंबीम निघल्यावर माणसाला बरं वाटतं. आता बाबांनी एवढं साफ केले, तिकडं साफ केले, सगळं साफ केलं, अजून बाकी आहे. बघू आता पुढं. आता आम्ही चाललोय घरी. Bye bye guys. तुम्हाला दाखवते बघा, ही पण हळद आहे आणि ही पण हळद आहे. बाबा चाललेत बघा. आणि आता ही घेऊन आम्ही चाललो.
फायनली गाईज आम्हाला दोन पोतल्या भरून हळद मिळालेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.